Hi guys, good morning. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे सोमवार, श्रावण सोमवार. तर सकाळची आंघोळ वगैरे झाली आणि मी काय उपवास वगैरे धरत नाही, मी आधी पण सांगितलं आहे. नाश्ता वगैरे झाला, चहा वगैरे झाला, चहा नाश्ता झाला. आता बाकीचे कामं आवरायचे आहेत. वैभवचे पप्पा गेले बाहेर, काम नाही पण असेच बाहेर गेले. तर मी आज साडी घातली बघा. तर मला असं छान वाटतं घालायला आणि असल्या साड्या एकदम त्या सिल्की असतात ना हलक्या, त्या मला खूप आवडतात घालायला. आणि मला घ्यायच्यात, माझ्याकडे आहेत 3-4 आहेत, पण छान वाटतं असं कधीतरी घालायला आणि व्यवस्थित येतात अगदी निऱ्या वगैरे व्यवस्थित येतात, पदर वगैरे व्यवस्थित घालता येतो. आधी मला घालायला यायचं नाही, पण नंतर हळूहळू शिकले मी. कामं आवरते, कपडे वगैरे आहेत, फरशी पण पुसायचे, जेवण बनवायचं. आता वाजले 12:15.
तर आज होता सोमवार आणि मी उपवास वगैरे काय धरत नाही, तुम्हाला मी आधीच सांगितले, कारण नंतर म्हटले की वैभव मोठे झाल्याच्या नंतर तेव्हा मी उपवास धरेन. तर आज सोमवार होता आणि मी केस आज धुतले, कारण मी कधीच सोमवारची धुवत नाही केस. मी शक्यतो रविवारी आणि बुधवारी धुते केस. तर आज योगायोगाला केस धुवायचा, तर मी सकाळी केस धुवून घेतले. तर म्हटलं तेव्हाच विंचरलेलं बरं असते, नंतर केस वाळल्याच्या नंतर खूप डोकं दुखतं माझं केस विंचरताना, म्हणून मी व्यवस्थित केस हे करून घेत होते, फोडून घेत होते. तर केस माझे खूप गळायला लागलेत, तर मला ते तेल बनवायचं आहे. मी आधी याच्या आधी मी दाखवलेलं व्हिडिओमध्ये ते तेल बनवायचं आहे, कारण ते तेल वापरल्याच्या नंतर आहे ना कमी गळतात केस. आणि आता मी सध्या आपलं खोबरेल तेल असतं नॉर्मल, तेच वापरते. तर बघा इतके केस जातात आणि प्रत्येक वेळी इतकेच केस माझे गळतात. तर मी पिशवीमध्ये ठेवताना दिसत असेल ती पिशवी मी ह्याच्यासाठी ठेवते, मला त्याच्या केस देऊन भांडी घेते मी, भांडेवाले येतात त्यांच्याकडून. तर मी वेणी घालते आज छोटीशी, कारण मला कामं वगैरे आवरायची होती. तर केस अशी पूर्ण समोर येतात कानापर्यंत, म्हणून ती कानाचे जे बाजूचे असतात ना केस ते धरून छोटीशी वेणी घातले का मग व्यवस्थित मागचे केस वाळतात, त्याच्यासाठी छोटीशी वेणी घातली. आणि आज खूप कम्फर्टेबल वाटत होतं मला साडी घालून.
तर आता चाले कामं वगैरे आवरून, आता पाऊस चालू झाला, यायला लागलाय आणि कपडे भांडे झाले माझे. आता फरशी पुसायची फक्त बाकी आणि बाहेरचे कपडे होते ते आणलेत आतमध्ये, आता वरती टाकते. तर वैभवी खेळत बसलेले घरामध्ये, ते पटकन कामं उरकून घेतलं. हे बघा, कपडे टाकायचे अजून बादलीतले, इथे वरती छोटे कपडे, बाकीचे कपडे बाहेर टाकले आणि खालचे जे कपडे होते ते पण टाकायचे आहेत. वैभूच्या हां लाग बापले, हां बापले. तर वैभूच्या पप्पाला फोन केला तर ते म्हटले की काम लागलंय मला, तर उशीर होईल, दुपार होईल, जेवण बनवून ठेव आणि तुला भूक लागली तर जेवण कर. हां, तर मी आता सगळं काय ते माझं घरचं काय ते आवरते, सगळं जेवण वगैरे बनवते आणि त्याच्यानंतर वैभूला पण देते, तिला पण झोपवायचं असते. तर कसं वाटलं आज म्हणजे साडी घातले ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि मला खूप आवडते साडी घालायला, पण ब्लाऊज नसल्यामुळं ना मी हे करत कम्फर्टेबल ना ड्रेसमध्ये नसते, साडीमध्येच कम्फर्टेबल असते. तर साडीमध्येच छान वाटतं आणि साडीमध्ये एकदम मी इतकी तब्येतीनं वाटत नाही, जेवढी ड्रेसमध्ये वाटते ना तेवढी साडीमध्ये वाटत नाही. साडीमध्ये एकदम नॉर्मल मीडियम वाटते मी. हे वैभवी नको हे करू. तर मला आवड आहे साडीची आणि आता सवय केली पाहिजे आणि ब्लाऊज लवकरात लवकर टाकले पाहिजे शिवायला, ते मी टाकणार आहे कोणतरी चांगलं टेलर बघून. तर केस धुतले मगाशी, केस विंचरले, केस असे सोडून होते मी, कारण केस ना माझे खूप गळतात आहेत. तर मी आधीमध्ये आता सोडते, आता जेवण बनवायला लागले का केस बांधून ठेवते, कारण केस खूप गळतात माझे. मी केस धुतलेत आणि खूप पातळ झालेत केस, आधी खूप जाड होते आणि आता खूप पातळ झालेत, पण केस लांब झालेत पण गळतात भरपूर. हां, ते गळतात, हां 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 गळतात म्हणून केस खूप पातळ वाटतात, पण केस खूप लांब आहेत आणि मजबूत आहेत, पण गळतात. आता त्याच्यासाठी काहीतरी करावं लागणार आहे. मी आधी बनवायचं ते तेल, मी आता परत चालू करणार आहे ते तेल बनवायला. मी तुम्हाला पण शेअर करेन ते, त्याच्याने केस एकदम मजबूत होतात आणि वाढायला पण मदत होते. तर मंगळसूत्र मला आता घ्यायचं आहे. हां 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 तर मी व्हिडिओ बनवायला लागले ना, व्हिडिओवर बोलायला लागले ना, वैभव अजिबात बोलूनच देत नाही. तर मला ना असं वापरायचं मंगळसूत्र घ्यायचं आहे, थोडं छोटं एकदम सिम्पल पद्धतीचं दुकानातच घ्यायचं. बघू ऑनलाईन भेटलं तर बघते, नाही तर दुकानातच घेते. दुकानात लय महाग भेटतात, साधी जरी मंगळसूत्र बघितली तरी. बघू आता ऑनलाईन कधीतरी मागवते. 100-150पर्यंत भेटतात, तर मला ते मागवायचे आहेत रेग्युलर वापरण्यासाठी, कारण हे ना वैभव सारखं वळत असते म्हणून भीती वाटते, हे तुटलं तर मला अवघड आहे, सोन्याचं आहे. तर मी हे काढून ठेवणार आहे आणि वापरण्यासाठी मी बघणार आहे ऑनलाईन. तर मी तुम्हाला पण शेअर करेन मी मागवलेलं कसं आहे ते. आणि खूप छान छान डिझाईन असतात, तर मी आज चेक करणार आहे आणि मंगळसूत्र मागवणार आहे, कारण खूप हे दिसतंय, विचित्र दिसतंय जरा. आणि इथे ना मी वैभवने वडलेलं म्हणून मी ह्याच्याने बांधले, कारण मी मागवेन तेव्हा मग ते मंगळसूत्र मी घालेन. आणि मला बांगड्या पण भरायच्यात. आता ह्यावेळी मी अशा बांगड्या नाही भरणार आहे, प्लेनमध्ये जरा वेगळ्या टाईपच्या भरणार आहे, तर तुम्हाला नक्कीच शेअर करेन मी कशा बांगड्या भरणार आहे. आणि आपण मला चेंज करायच्यात बांगड्या, ह्या कशा राहत नाही, थोडा धक्का वगैरे लागला ना तर लगेच फुटून जातात, त्याच्यामुळे मला बांगड्या घ्यायच्यात. तर ह्या त्या दिवशी सगळ्याच फुटून गेल्या, फक्त ह्या बांगड्या उरल्यात. हिरव्या बांगड्या तुटल्या का खिडकी उघडताना थोडासा धक्का लागला माझा, तर लगेच फुटून गेला. तर मग हा ठेव, मला घालायचे, अशी करते वैभव, बोलूनच देत नाही. तर बांगड्या पण भरायच्या आहेत. कसं असते बाई जेव्हा चांगलं म्हणजे सस्ते बांगड्या वगैरे घालते, चांगलं मंगळसूत्र कानात वगैरे, नथनी वगैरे, नथनी पण मला आता घ्यायची आहे, सोन्याची घ्यायची आहे. हे बाकी घेतली ना हिऱ्याची वगैरे लगेच येऊन जाते, खराब होते.
तर सगळं शृंगार केल्यावर बाई छान दिसते. त्याआधी मला इतकी सवय नव्हती लग्नाच्या आधी, आत्ता आत्ता म्हणजे सवय झाली आणि आता करायलाच पाहिजे, कारण बाकीचे लोक करतात. आपण जर बाहेर गेलो, कार्यक्रमाला गेलो तर छान वाटतं जरा. तर चला.
तर थोडा वेळ बसले मी 15-20 मिनटं, कारण काम करून आल्याच्यानंतर खूप दमायला होतं आणि मी पंख्याखाली बसते पंखा चालू करून, कारण खूप गरम होतं बाहेर काम करायला गेलं आणि कोणतंही काम करत असलं ना खूप गरम होतं. तर आता मी जेवण बनवायला घेतलं आहे आणि खूप उशीर झाला, म्हणजे 12 वाजले तरी जेवण बनवण्यासाठी, कारण बाकीचे कामं वगैरे होते ते आवरच तर उशीर झाला. तर मी इथे कपड्यामध्ये मी रात्री भिजत ठेवलेले मूग, तर मी ते ओढणी होती माझी ती डब्बल हे करून त्याच्यामध्ये टाकले आणि ते चांगल्या प्रकारे पुसून घेतले, कारण पुसून घेतल्याच्या नंतर आहे ना वाळले ना ते काम त्याचा इतका वास येत नाही. तर मी थोडेफार ठेवले मोड येण्यासाठी आणि बाकीचे मला त्याची आमटी बनवायची होती ते मी त्याच्यासाठी काढून घेतले थोडे. आणि वैभूला मी थोडेफार जेव्हा मी भिजवते ना मूग किंवा मटकी, तेव्हा मी कडधान्य आहे ना तिला मी तव्यामध्ये थोडंसं भाजून देते, तिला तसं खायला आवडतं. मी तिला शिजवून देते जेव्हा मी शिजवते तेव्हा, पण तिला तसं आवडत नाही. तिला मी तव्यामध्ये थोडंसं एकदम नॉर्मली तेल टाकून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मी तिला ते भाजून देते आणि ते ती आवडीने खाते. आणि मोड येऊन पण मी तिला ते खायला देते. जेव्हा मोड येतात ना तेव्हा पण थोडंफार तिला तसंच बनवून मी देते, तिला ते खूप आवडतं खायला. तर मी कॅमेरा लावलेला इकडे बाजूला आणि तिथून व्यवस्थित दिसतं अगदी, कारण तिकडून जरी जवळून जरी दाखवायचं म्हटलं ना कॅमेरा ठेवून तर किचन कट्ट्यावरच ठेवावं लागतात. आणि तुम्हाला कळशी आणि बादली दिसत असेल वरती, कारण बादली मी ह्याच्यासाठी ठेवते कारण आधी बाथरूममध्ये ठेवायची, बाथरूम पण छोटा आहे, पण वैभवी खूप पाणी नाही का खूप वेस्ट घालवते आणि सारखं सारखं आणायला लागतं पाणी. तर मी त्याच्यासाठी मी बादली वरती ठेवले, कारण ती पाण्यासारखी खेळत असते आणि भिजते सारखी सारखी. आणि कळशी पण मी वरती ठेवते, कारण तिथून मला वापरायला इझी पडतं जेव्हा पाणी पाहिजे असतं तेव्हा. आणि आम्ही अशाच कळशा वापरतो. स्टीलचा एक हंडा आहे, पण मी शक्यतो दोनच कळशा वापरते, म्हणजे जेवणासाठी आणि पिण्यासाठी. फक्त वैभूला गरम पाणी करून देते, बाकी मी गारच पाणी पिते, कारण मला गरम पाणी मी आधी प्यायचे, पण आता सवय नाही आहे, म्हणजे पिल्यासारखं वाटत नाही, म्हणून मी थंडच पाणी पिते आणि वैभूला गरम पाणी करून देते. तर बादली मी वरतीच ठेवते, कारण किचन पण छोटं आहे आणि तिथे मोबाईल वगैरे ठेवायला जमत नाही, तर मी एकाच साईडला ठेवलेला. आणि हे बघा इथे मी तिला मूग भाजून देते आणि असं तिला खूप आवडतं मूग भाजून दिल्यावर. तर मी आधी शिजवून द्यायचे, पण ती तसं तिला आवडत नाही खायला, तिला असं आवडतं. आणि कच्चे राहत नाही बरं का. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकलं ना, व्यवस्थित अगदी भाजले जातात आणि कच्चं वगैरे लागत नाही, खूप टेस्टी लागतं.
तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण माझ्या सबस्क्राईब करून घ्या.